लक्ष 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 लक्ष.
पंचाळे येथे स्वातंत्र्यदिनी मोफत सायकल वाटपाचा उपक्रम. सिन्नर तालुक्यातील पंचाळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक सेमी इंग्रजी शाळा पंचाळे येथे 15 ऑगस्ट 2025 रोजी 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माजी जिल्हा परिषद सदस्य इंजिनियर सीमंतिनीताई कोकाटे यांच्या शुभहस्ते सर्व मुलींना मोफत सायकल वाटप कार्यक्रम पार पडला. या उपक्रमात ग्रामपंचायत पंचायततर्फे 71 सायकली तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा कार्याध्यक्ष आदित्य गव्हाणे यांच्याकडून 51 सायकली, मधुकर पांडुरंग जगताप यांच्याकडून 7 टेबल, 7 खुर्च्या शाळेला देण्यात आल्या. या उपक्रमामुळे विद्यार्थिनींमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाला ग्रामस्थ, पालक, शिक्षक, मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि यामध्ये सरपंच सुमन थोरात, उपसरपंच सुनील थोरात, ग्रामसेवक प्रमोद शिरोळे, राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष राजेंद्र घुमरे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी संतोष कदम, सिन्नर शहर अध्यक्ष राष्ट्रवादी सुभाष कुंभार, तालुका युवक अध्यक्ष योगेश आव्हाड, राष्ट्रवादी युवक शहर अध्यक्ष अक्षय उगले, गणप्रमुख लक्ष्मण कासार, जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी युवक आदित्य गव्हाणे, मुख्याध्यापक आनंदा कांदळकर, व्यवस्थापन समिती अध्यक्ष किरण थोरात, उपाध्यक्ष विकास बेरे, सदस्य जालिंदर थोरात. यावेळी सूत्रसंचालन कतले सर तसेच आभार अरुण बेलदार सर यांनी मानले. ध्वजारोहण सोहळ्यात सगळ्यांनी उत्साहाने सहभाग घेतला. देशभक्तीपर वातावरणात संपन्न झालेल्या या उपक्रमाचे सगळीकडे कौतुक होते आहे.
आज सिन्नर तालुक्यातील पंचाळे गावामध्ये खरं तर एक आदर्श 15 ऑगस्टच्या निमित्ताने कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये ग्रामपंचायत, त्याचबरोबर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आदित्य गव्हाणे आणि एक समाज कार्य म्हणून राहुल जगताप या तिघांनी मिळून सगळ्या शाळेतील मुलींना सायकल वाटपाचा कार्यक्रम आज इथे पार पडलेला आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम खरं तर या सगळ्यांनी या गावामध्ये आजच्या निमित्ताने इथे करून आणलेला आहे. मी या सगळ्याच ग्रामस्थांचे, शालेय कमिटीचे, सगळ्या शिक्षकांचे, त्याचबरोबर मुख्याध्यापक आणि आदित्य गव्हाणे आणि राहुल जगताप या सगळ्यांचे मनापासून आभार मानते की इतका सुंदर कार्यक्रम हा इथे आज त्यांनी घडवून आणला. धन्यवाद.
आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या या शुभ मुहूर्तावर अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये आमच्या पंचाळे गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आमच्या भगिनींना ग्रामपंचायत पंचाळेच्या वतीने तसेच आमचे मित्र युवा नेते आदित्यजी गव्हाणे आणि आमचे मित्र सन्माननीय मधुकर भाऊ जगताप या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने साधारणतः 122 सायकलचं वाटप आमच्या गावामध्ये आज होत आहे. या गोष्टीचा विशेष आनंद आहे. खरं तर केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, शासकीय स्तरावर किंवा प्रशासकीय स्तरावर नागरिकांच्या विकासासाठी नियमितपणे कार्यतत्पर असतं, परंतु गाव पातळीवर ग्रामपंचायत सारख्या टीमने शासनाला कुठेतरी हातभार लावला गेला पाहिजे आणि यासाठीच 15 वित्त आयोग या वित्त आयोगाच्या माध्यमातून ग्रामविकासाची कामे असतील, शैक्षणिक कामं असतील, पाणी पुरवठा स्वच्छतेचे काम असतील, यासाठी दर वर्षाला शासन भरीव असा मोठा निधी देत असतं. आणि याच अनुषंगाने आमच्या ग्रामपंचायतच्या मासिक बैठकीवर ज्यावेळेस शालेय व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून एक विनंती अर्ज आला की आपल्या शाळेतील विद्यार्थिनींना सायकलचं वाटप व्हावं, जेणेकरून वाडी वस्तीवरून मळ्यातून दुरून येणाऱ्या आमच्या भगिनींना येण्या जाण्याची सोय होईल, तर तातडीने आमच्या सरपंच आदरणीय सुमन काकू थोरात, आमचे मार्गदर्शक आमचे ग्रामसेवक साहेब शिरोळे साहेब यांनी चर्चा केली आणि सर्वानुमते अतिशय आनंदात 2च मिनिटांमध्ये मासिक मीटिंगवर आमच्या सर्व सन्माननीय सदस्यांनी या कामाला लगेच मंजुरी दिली. खरं तर नुकतंच रक्षाबंधन पार पडलंय आणि आमच्या गावातील या प्राथमिक शाळेत शिकणारे ह्या चिमुरड्या आमच्या ज्या बहिणी आहे, कुठंतरी रक्षाबंधनची भेट आमच्या माध्यमातून त्यांना आम्ही देतोय, असंच एक भावना आज आमच्या मनात आहे. ज्या शाळेत आपण शिकलो त्या शाळेत आज शिकत असणारे विद्यार्थी भगिनींना शालेय व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून, ग्रामपंचायतच्या माध्यमातून, गावातील सर्व तरुण युवकांच्या माध्यमातून संयुक्त विद्यमाने आज जे सायकलचं वाटप होतंय याचा आमच्या भगिनींना, त्यांच्या पालकांना आणि विशेषतः आम्हाला सर्वांना विशेष आनंद होतोय. मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय कांदळकर सर असतील, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किरण भाऊ थोरात असतील, उपाध्यक्ष विकास भाऊ थोरात, जालिंदर भाऊ थोरात, विकास भाऊ बिरे या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, अभिनंदन मानतो आणि असाच समन्वय यापुढे देखील आमच्याकडून भविष्यात देखील ठेवला जाईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम ग्रामपंचायत, सामाजिक कार्यकर्ते आदित्यजी गव्हाणे आणि राहुल भाऊ जगताप यांच्या माध्यमातून या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेनं जे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश आलं आणि अतिशय निरागस अशा या मुलींना, प्रत्येक मुलीला सायकल मिळाली. खऱ्या अर्थानं प्रशासन चालवताना शाळेचे जे मुख्याध्यापक आहे आणि ग्रामपंचायतचे ग्रामसेवक या दोघांनी देखील अतिशय व्यवस्थित असा अभ्यास करून आणि अतिशय मोठा असा उपक्रम या ठिकाणी राबवला. त्यांचं दोघांचं देखील मी मनापासून आभार मानतो, कौतुक करतो. आणि माझी एकच विनंती आहे, प्रत्येक ग्रामपंचायतने, प्रत्येक जिल्हा परिषद शाळेने असे स्तुत्य असे उपक्रम जर राबवले, निश्चित जिल्हा परिषद शाळेचा पट भविष्यात टिकून राहील आणि जिल्हा परिषद शाळा ही निश्चित शिखरावर गेल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
आज या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीच्या प्रयत्नांना एक मोठं यश असं म्हणावं लागेल. आम्ही खरं तर गेले 3 वर्षापासून देखील ग्रामपंचायत अनेक विविध मागण्या घेऊन गेलो होतो. त्या सर्वच त्यांनी आम्हाला पहिल्या वर्षी एक RO filter दिलेला आहे. दुसऱ्या वर्षी मागील वर्षी 42 इंची 60 TV ग्रामपंचायतच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झालेला आहे. आणि यावर्षी सर्व विद्यार्थ्यांना सायकल घेण्याचा संकल्प या ठिकाणी कमिटीने केला आणि तत्कालीन सरपंच असतील, उपसरपंच, सर्व त्यांची जी टीम आहे या सर्वांनी कुठलेही आडेओढे न घेता या ठिकाणी त्या 71 सायकली देण्याच्या ठिकाणी कबूल केलं. त्यानंतर कमी पडलेल्या ज्या सायकल 51 सायकली आमचे आदित्यजी गव्हाणे यांच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध झाल्या. तसेच शाळेसाठी लागणारे 60 टेबल खुर्च्या या देखील आमचे मित्र गुरु गजानन पेट्रोलियमचे संचालक श्री मधुकर जगताप यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. यांचं मी शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो.
आज आपल्या पंचाळे गावामध्ये जिल्हा परिषदेची असलेली प्राथमिक शाळा आज या ठिकाणी आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये 15 ऑगस्ट हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि प्रामुख्याने आमची जी प्राथमिक शाळा आहे तिला जवळजवळ 150 वर्षाची परंपरा आहे आणि आपल्या या शाळेला जवळजवळ 3 कोटी रुपयाच्या निधीतून HLच्या माध्यमातून भव्य दिव्य अशी एक इमारत या पुढील वर्षामध्ये तयार होणार आहे. आमची शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष किरण थोरात, उपाध्यक्ष विकास जिबिरे, जालिंदर थोरात सदस्य, या सर्व सदस्यांच्या माध्यमातून या शाळेसाठी विविध उपक्रम आतापर्यंत राबवलेले आहे. आणि यावर्षी प्रथमच आमच्या गावातली जी परिक्षेत्र आहे हे साधारणतः 5 किलोमीटर आहे आणि साधारणतः शालेय विद्यार्थ्यांना 4 ते 5 किलोमीटर अंतरावरून या शाळेमध्ये यावं लागतं, चिखल तुडवीत यावं लागतं. ही समस्या शालेय व्यवस्थापन समितीने हेरली आणि त्यांनी ग्रामपंचायतीला विनंती केली की आपल्या सर्व शाळेतील विद्यार्थिनींसाठी तुम्ही सायकलची व्यवस्था करा. शालेय आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक प्रमोद शिरोळे यांनी तातडीनं हा प्रश्न मार्गी लावला आणि त्यांनी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून 71 सायकली आज आपल्या या शालेय विद्यार्थिनींसाठी या ठिकाणी दिलेल्या आहे. तसेच आमच्या गावचे सामाजिक कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आदित्यजी गव्हाणे यांनी सुद्धा 51 सायकली अशा 122 सायकली आज या ठिकाणी या 122 सायकलींचं या ठिकाणी लोकार्पण सोहळा या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य श्रीमंतिनीताई कोकाडे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. खरोखर अत्यंत स्तुत्य असा हा उपक्रम आणि आजही आमच्या शाळा केंद्रामध्ये आणि सिन्नर तालुक्यामध्ये पंचाळे गावची शाळा पहिली ते सातवीपर्यंत असून आज 250 पट संख्या आहे. ही खरोखर ग्रामपंचायत, शालेय व्यवस्थापन समिती, ग्रामस्थ, पालक यांचं सर्वांचं या ठिकाणी योगदान आहे. तसेच या शाळेसाठी आपले गुरु गजानन पेट्रोलियमचे संचालक माननीय मधुकर पांडुरंग जगताप आणि त्यांचे चिरंजीव राहुल यांनी या आमच्या शाळेसाठी 7 टेबल आणि 7 खुर्च्या या ठिकाणी भेट दिलेल्या आहे. त्यांचं या ठिकाणी मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि असेच शालेय उपयोगी कार्यक्रम यापुढे भविष्यात राबवावे अशी मी आपणास विनंती करतो. जय हिंद, जय
Nashik, Laksh news bureau report, Nashik.